शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. उत्तरेश्वराय शिव नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. नीळकंठ शिव ओम शिवाय. हरि हरि भोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. पार्वती पते नमः शिवाय. हरे हरे भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. गिरिजापती ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हरि हरि भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हरि हरि भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हरि हरि भोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हरि हर भोले नमः शिवाय. पार्वती पते नमः शिवाय. हरि हरि भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हरे हरे भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हरे हरे भोले नमः शिवाय.
गिरिजापती ओम नमः शिवाय. हरे हरे भोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हरे हरे भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हरे हरे भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हरे हरे भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हरे हरे भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हरे हरे भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हरे हरे भोले नमः शिवाय. नीळकंठा शिव नमः शिवाय. हरे हरे भोले नमः शिवाय. हा, ओके. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हरे हरे भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हरे हरे भोले नमः शिवाय. राधिका, उरक ना, पटापटा देवपूजा करा आजच्या दिवस. गडबड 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 गडबड, जागा भेटायची नाही आपल्याला तिथं. पुढं जागा भेटली पाहिजे आज. बोला. कोण?
तुम्ही का होईना?
की मीच आहे. हा, कुराड का?
हा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हरे मग कुराड तेवढी नवशाची.
लय मोठी झाली की हो. बारीक मोठं.
होय तर नाही लांब फोडायला कसं?
नाही नाही, हे बारीक मध्ये आलं फाटा कळायला.
नाही नाही, त्याच्यावर कोयतं कोण नेतं आणून देत नाही. कोयतं गेलं.
लय जाड झाली.
हो, आता काय हो काय ते तशी.
बारीक जाऊ.
लय मोठं झालं.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरे हरे भोले नमः शिवाय. कोणती? कसली काटापदराची? काय मला माहित नाही. तू ठेवतेस धुतलेलं, तो ठेवलेलीस. हा मग काय, तो धुतलीस की नंतर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. उरका बरं, चाकरवाडीला जायचंय, उरका नाही म्हणून देवाचा धावा केलाय. देवपूजा किती राहिली? राघव कितीक राहिले? उरका आता, जागा भेटायची नाही पुन्हा. शिव महापुराण कथा ऐकायला जायचे. नमस्कार, आमच्या लाईव्ह आल्याबद्दल लय गडबडीत आहे मी. देवाचे तिथंच करायचा देवदेव वडाचा. जगात नंबर एक आमची चाकरवाडी. येऊन बघा एकदा, काय तिथं मज्जा येते. जगात नंबर एक चाकरवाडी आमची. नाव तुझ घेऊन पडली कोरड होटाला, पुन्हा एकदा मरून यावा गुरुच्या पोटाला. देवा आता कुठं जन्म घालतो सांग काय, ह्या जन्मात नुसतं संसाराची ओढ लागली. रामकृष्ण हरी. झालं का? उरकलं का? चला. रामकृष्ण हरी.
कोण? शाहरुख आहे का? गेले म्हणा, गेले दुकान. येड, कोणाला कोण बोलतंय? अरे मग मंडीत गेलेत की. सांग मग, गेले म्हणा मंडीत. पाऊस यायला काय? जय रामकृष्ण हरी. गडबड आहे, चाकरवाडीला जायचे कथा ऐकायला, म्हणून आज लवकर जाऊन बसते 9 वाजता तिथं. मम्मी कोण, मम्मी कोण घे. जास्त वडफळ बनवायला देवाला जा तिकडं, तिथं वड करायचं आता. दुधाचं कुठे दूध तापावं लागेल. रामकृष्ण हरी. हे बघा, असे मुलीला संस्कार सगळेजण शिकवा, देवपूजा करायचं शिकवा. जेवढं विज्ञानाला किंमत आहे तेवढे अध्यात्माला पण किंमत आहे. बघा आमचे देवघर.
त्या बाजावर आहे पलीकडं माझ्या ड्रेसच्या खाली.